हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप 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 आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी तुम्हाला सांगते, खूप सारे असे जे कामं आहेत ना तर ते तरी करून झालेले आहेत. कारण की कधी कधी काय होतं माहिती आहे का, कामं करत करत पण असं होऊन जातं की कधी स्वतःला टायमिंग नाही भेटत. आणि ज्या वेळेस आपण सगळे कामं घरातले आवरतो, मुलं स्कूलमध्ये निघून जातात, त्यानंतर जे आहे आपण कुठेतरी रिलॅक्स होतो आणि त्यामध्ये जे आहे माहिती आहे मेन महत्त्वाचं काम राहिलेलं आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे म्हणलं तुम्हाला पूर्णच आवरलेला आहे. आणि काम म्हणतात तर कामं सरत नाही, एक झालं की एक, एक झालं की काही ना काहीतरी कामं असतात. असं आहे बघा, माणसाला सुख आहे ते मोठी गोष्ट आहे. ते मला सांगते, काल काय झालं माहिती आहे का, सकाळी झोपेतून उठले आणि झोपेतून उठल्याच्या नंतर जे आहे ना तर काय झालं काय माहीत नाही, स्वयंपाक डब्बा वगैरे पूर्ण केला बरं का, असं नाही की डब्बा नाही केला किंवा काही नाही, डब्बा केला आणि सहज उभी राहिली होती. तर त्यामध्ये जे आहे तुम्हाला सांगते, आता आपण म्हणतो ना जे आहे ना सुख आहे तर मोठी गोष्ट आहे. सुख जर का नसेल तर काहीच हे नाही, उपयोग नाही. किंवा आपल्याला एखादं जर का काय म्हणतो ना आपण थोडंसं ताप वगैरे जरी आली तरी आपल्याला किती भीती वाटते, तसंच आहे माणसाचं पण. तुम्हाला सांगते. आणि माझं चाललेले आहेत आता काय करणार, मुलं बी स्कूलमध्ये गेले नाही की अजिबात करमत नाही. आणि इकडे जे आहे ना तुम्हाला तेवढे कपडे जे आहेत ना ते ठेवून द्यायचे आहेत, गड्या घालून ठेवलेले आहेत, पण काय करणार सांगा, दार लावून घेते कारण की कंटिन्यू दार बंद असतं, कारण की सोबत कोणी नसतं. आणि आता जे आहे तर वरती काम चालू आहे, त्यामुळे जे आहे तर सारखं कोणी ना कोणी कोणी ना कोणी जे आहे ना तर बाहेर येत असतात, म्हणजे कामवाले किंवा काही. मग कुठं ते म्हणता हे द्या, कुठं कोणी म्हणतं पाणी द्या, बरं तसं तर आपण देतो असं नाही, पण कधी कधी काय होतं आपण पण थकलेलो असतो, आराम करत असतो. आणि आता माझा जे आहे ना आरामाचा टायमिंग झालेला आहे, गोळ्या वगैरे घेतल्या आहेत आणि आता आराम करणार आहे. काय करणार सांगा, आरामाशिवाय काही हे नाही आहे. आणि माहिती दिवसभर एकटीला बसून बसून पण खूप वैताग येतो कधी कधी, असं होतं. असं चला तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि दोन दिवस जे आहेत आपले व्हिडिओ आले नाहीत, कारण की माझी जे आहे थोडीशी तब्येत डाऊन झाली होती, त्यामुळे जे आहे तर आज जे आहे ते जरा बरं वाटत आहे, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. नक्कीच कसं वाटलं ते सांगा, तुम्ही पण तुमच्या स्वतःची काळजी घ्या. आणि पुढे व्हिडिओमध्ये जे आहे ते मी काय काय केलेलं आहे काय काय नाही नक्की पहा, कारण की हे जे व्हिडिओ आहेत ते दोन दोन दिवसाचे आहेत तर जोडलेले आहेत, कारण की काल काय मी बनवलं नाही, तब्येत खराब होती त्यामुळे. असं जर चला तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मम्मा
कपडे झाले का धुवायचे, आता दार धुवून घेते ना.
अगं माझ्याच पायावर गेलं मला.
बघ चप्पल काढते, तुझ्याच पायावर यायला लागले थोडे.
आता तर तू फरशी पुसलीस.
हो आतमध्ये नाही ग, दार धुवून घेते ना. सकाळी धुतले पण हे बघ ना कसं झालंय तर,
ती वरची धूळ पडती तेत ना.
कामाची धूळ पडते.
हम्म.
झालं ना. ते ते गुचक्या खायले.
इकडं बादली किती?
मला नको ग पाय भिजवायला ना मम्मी.
हा ना, माझे पण लगेच पूर्ण भिजत आहे. आपला झाडू कुठे आहे?
काय मम्मी धुतलं नाही असंच होतंय.
अगं वरची धूळ पडत आहे ना त्यामुळे. पण आता आपल्याला मला सांग, डाळ जर का स्वच्छ नसेल तर कसं बसायचं?
हम्म. ई कात्रे बघ बघ, मार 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 मम्मी. छी गोम छी.
गोम आहे ग कात्री. काय म्हणली तू?
काय छी म्हणले ग?
काय म्हणली तू तिला?
छी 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 म्हणले छी. ही तर मच्छर घरात चालले.
हम्म.
काय पण ते गोम आहे ना.
काय गोम होती गोम.
छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस चार सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एक.
रांगोळी जर काढली तर कसं दिसतंय? काय सर्व काढून तरी सगळी धूळ व्हायला लागली.
हम्म. काय करती मम्मा?
भजे, मिरची भजे चालू आहेत का पिल्ल्या?
इथं अर्धे झाले तळणं चालू.
कढईमध्ये अर्धे तळणं चालू आहे. मम्मी जे आहे तिकडे टाकत आहे एक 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 एक.
हं.
हम्म. तुला कुठले आवडतात पिल्ल्या?
मला
हम्म.
मला ना अं, हे खा, मी खाते.
आता खा खा, गरम आहे कोण.
नको, त्याआधी तर मिरची लागल मला.
<laughs>
कांदे भजे सुरू होईल तेव्हा मी खाईल.
आज बटाट्याचे भजे आहेत.
तर बटाटे, मी बटाट्याचे भजे खाणार
कांदा नाही, मग तुझ्यासाठीच करायचे बटाटे भजे. पप्पांना मिरची आवडतात.
आणि मला बटाटे, दादाला कांदे.
हम्म. तीन माणसं तीन प्रकारचे आहेत आपल्याकडे, आहे ना?
<laughs> ना. इकडं तळतय, इकडं अर्ध झाले आणि इथं
एवढे राहिले आहेत, आहे ना?
तिथं कांदे भजे करायचे.
हम्म.
फक्त कांदे कापून ठेवले ना.
हा, हो, आता चालली आहे.
मला तर तोंडाला पाणी सुटलं हे खायला.
पण तुम्ही मिरची खात नाही ना?
हा, मी नाही बाहेरचं खाते, मिरची नाही खात.
नाही मिरची ऐक ना पिल्ल्या, मला असं वाटतं की बाहेरचं खाण्यापेक्षा जे आहे ना तर तू एखादी जे आहे तर मिरची
हस हॉटेल इकडे बघ ना. बरं. <laughs> मम्मी लंगडच झाले इथं.
हा का ती मिरची छोटी आहे, लंगडी नाही झाली.
लंगडी
काय पण बोलते का माझ्या सोनं.
लंगडी.
अगं लंगडी नाही रे पिल्ल्या,
त्याचे डेटा ते मोडायला आलं तरी लंगडी.
ही बघ कशी आहे.
नाका करते आपल्या आई.
तर आहे ना, अगं ही मिरची जी आहे ना ही छोटी आहे, म्हणजे ना हे आहे अशी छोटी होती.
डुबी डुबी. त्या दिवशी ती एवढी एवढीशी मिरची होती आणि
हा तू खा ना एक मिरची, काय होते त्याला?
इकडून ते चार उड्या मारील मी तशा, एक ज एक घास खाल्ला.
<laughs> काय होतंय मग मारायच्या उड्या त्याला काय होतंय? मोबाईल पडल पिल्ल्या खाली. पिल्लू
नाही गिरे गागा गागा.
जाने दे जाने दे थोडी हो बस झालं. हमको भी तो लेना चाहिए ना बेटा, अकेले अकेले ऐसे थोड़ी होता है.
ये लो, आपको ही दिखा दिया.
आहा, आपको भी दिखा दिया, अच्छा है.
अडकून बसलं ते. थोडी हवा दे दे.
अहो
ही ये निकला उडी खा के.
हा
उडी खाल्ली मम्मी त्यांनी त्याला.
बरोबर आहे.
त्याला कशी उडी खाल्ली?
हम्म.
छापा. दोन.
तर इकडे तयार झालेले आहेत माझे फायनली आता मिरची भजी. तर मी त्यांना जे आहे ते खायला दिलेले आहे, कारण की त्यांना खूप आवडतात. म्हणलं गरम आहे तोपर्यंत खा. तर चला इथंच व्हिडिओ आपला जे आहे ते मी आता थांबवत आहे. बाय सर्वांना.